अहिल्यानगर येथील स्टेशन रोडवरील अजिंक्य फिटनेस वर्ल्डचे कोच व खेळाडू देवदत्त प्रवीण गुंडू यांनी सुरत येथे नुकत्याच संपन्न झालेल्या open Asia power lifting championship दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये शंभर किलो वजन गटात उत्कृष्ट खेळ करत रौप्य पदक तसेच इतर गटात तीन ब्रॉन्झ पदक पटकावलेत. या स्पर्धेत आशिया खंडातील चाळीस देशातील खेळाडूंचा सहभाग होता. या यशामुळे देवदत्त प्रवीण गुंडू यांची मे किंवा जून दोन हजार पंचवीस महिन्यात थायलंड येथे संपन्न होणाऱ्या आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड झाली असून तो भारताच्या टीमचे प्रतिनिधित्व करेल. तसेच याच फिटनेस वर्ल्डचा खेळाडू रोहन सकट याने राहुरी येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत पासष्ट किलो वयोगटात दुसरा क्रमांक पटकावीत मानाचा करंडक पटकावलाय. या दोघांनी विविध पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचा विशेष सत्कार अजिंक्य फिटनेस वर्ल्ड यांच्या वतीने संचालक अभिजित गायकवाड व क्लबचे मुख्य मार्गदर्शक योगीराज पडोळे यांच्या हस्ते करण्यात येऊन पुढील कार्यासाठी विशेष शुभेच्छा देण्यात आल्यात. या प्रसंगी संचालक सुरेश गायकवाड, अजित व प्रशांत गायकवाड, कोच गुलशन सिंग, गणेश साबळे, दीपक दांडगे, रॉबिन भालेराव, शारुण कांबळे, महिला कोच सुजाता पिल्ले आदी उपस्थित होते. या दोन्हीही खेळाडूंनी याप्रसंगी बोलताना अजिंक्य फिटनेस वर्ल्डमधील आंतरराष्ट्रीय दर्जाची मशिनरी, उत्कृष्ट मार्गदर्शक, प्रसन्न वातावरण याचे कौतुक केले व या स्पर्धेमध्ये यश मिळवणे यामुळे शक्य झाल्याचे त्यांनी आवर्जून सांगितलंय. संचालक अभिजित गायकवाड यांनी यावेळी आभार मानले.
अ, नमस्कार. सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो जिमच्या ओनर जे आहेत आमचे सुरेशजी गायकवाड आणि अभिजितजी गायकवाड यांना आणि त्यांना मी थँकफुल आहे. त्यांनी आमचं स्वागत केलं, अ, सत्कार केलं आणि मान सन्मान दिला. त्याचसोबत मी मॅनेजमेंट स्टाफ आणि ट्रेनर स्टाफ यांना मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या, यासाठी खूप खूप thank you. Secondly, मी अजिंक्य फिटनेस वर्ल्ड या मोठ्या भव्य दिव्य जिममध्ये ॲज अ पर्सनल ट्रेनर आणि प्रिपरेशन कोच म्हणून आहे. मी इथे जवळपास अ, दोन दीड दीड ते दोन वर्षांपासून मी इथं ट्रेनर आहे आणि इथं ट्रेनिंग द्यायला पण आणि प्रॅक्टिस करायला पण मला खूप आवडते. का? कारण की इथल्या फॅसिलिटीज खूप आणि खूप अ, उत्कृष्ट आहेत. या जिमची मेन म्हणजे फॅसिलिटीज काय, good staff, management staff, plus त्यांचं जे कॉपरेशन आहे, क- बाकी जे मशिनरीजची क्वालिटी आहे ती खूप बेस्ट आहे. प्लस इथलं ॲम्बियन्स ॲम्बियन्स पण एकदम फ्रेंडली आहे. सगळे ट्रेनर्स इथं एक दुसऱ्यांना हेल्प करतात, कॉर्डिनेट करतात आणि रिस्पेक्टफुली सगळ्यांशी वागतात. त्याचसोबत इथली मॅनेजमेंट जे टीम आहे, प्लस जे ट्रेनर्सचं जे स्टाफ आहे ते हायली क्वालिफाईड आहे. प्लस इथलं जे मशिनरीज आहे ते जेराई ब्रँडचे आहेत, अ, जे लाईफ फिटनेस ब्रँडचे आहेत, जे one of the best company of India आहे. आणि त्यासोबत मी आत्ता जे अ, ज्याबद्दल माझा सन्मान आणि सत्कार केला त्याचं कारण आहे की मी आता Open Asia Power Lifting Championship two thousand twenty five याच्यात मी अहिल्यानगरचा एकमेव खेळाडू आहे ज्यांनी फोर इव्हेंट्समध्ये एक सिल्वर आणि तीन ब्रॉन्झ मेडल मिळवले. आता अ, पुढे मी आपले जे कंट्री आहेत इंडिया, त्याला मी रिप्रेझेंटेड करेल इंटरनॅशनल लेवलला. आणि अ, मला सगळं ट्रेनर स्टाफनी आणि ओनर जे स्टाफ आहेत त्यांनी मला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी खूप खूप आभार आहे. Thank you.
अ, माझं नाव रोहन भारतकुमार सकार. मी अजिंक्य फिटनेसमध्ये एक वर्षापासून पर्सनल ट्रेनिंगचा जॉब करतो आहे. तर मला इथे म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट की माझे ओनर वगैरे, इथं स्टाफ आहेत, जे बाकीचे क्लायंट आहेत, सगळे खूप छान वातावरण आहे आमच्या इथे. इथं फॅसिलिटी वगैरे खूप भारी आहे. जसं आमच्याकडे लाईफ फिटनेसच्या मशीन वगैरे, इथं मी काम पण करतो, मी वर्कआउट पण करतो. माझं सगळं काय म्हणजे मी पूर्ण दिवसभर जिममध्येच असतो. तर आता दोन हजार पंचवीसला जो अहिल्यानगर श्री झाला, तो झाला राहुरीमध्ये. तर तिथे मी बॉडी बिल्डिंगसाठी स्पर्धेत गेलो होतो, तर तिथं माझा नंबर आला. नंबरमध्ये मला खूप छान ट्रॉफी पण मिळाली. तर ह्याच ट्रॉफी म्हणजे माझं सगळं काही झालं ह्या माझ्या जिम्सच्या ओनर यांच्यामुळे, कारण यांनी मला इथं मतलब जॉब भेटला आणि मी इथे फ्रीमध्ये वर्कआउट करतो. तर मी यांच्या मन मनापासून मी यांचे आभार व्यक्त करतो. तर यांनी आमचे म्हणजे आल्यापासून सत्कार वगैरे केलेत, म्हणजे खूप छान छान म्हणजे आम्हाला शु शुभेच्छा दिल्या. तर यांच्या यांच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभारी करतो.
अ, माझं नाव योगीराज आनंद पडोळे. अ, मी अजिंक्य फिटनेस वर्ल्डमध्ये ॲज अ क्लब मॅनेजर म्हणून काम करतो. अ, अजिंक्य फिटनेस वर्ल्ड ही जिम तेरा हजार स्क्वेअर फीटमध्ये आहे. जिममध्ये कार्डिओ सेक्शन आहे, फ्री वेट डम्बेल एरिया आहे, स्ट्रेंथ मशीन्स आहे, तसंच फंक्शन ट्रेनिंगसाठी एक सेपरेट एरिया पण आहे. अ, शिवाय याच्या व्यतिरिक्त आपण कॅफेटेरिया पण आहे, जिथे आपण डाएट फूड प्रोव्हाइड करतो. प्लस युनिसेक्स सलून आहे, अ, आपल्या जिमच्याच फॅसिलिटीजमध्ये येतं. जिमच्या फॅसिलिटीमध्ये झुंबा, योगा ह्या पण ॲक्टिव्हिटीज आम्ही प्रोव्हाइड करतो. जिम जिममध्ये पर्सनल ट्रेनर ही सुद्धा सुविधा आहे. जनरल ट्रेनर्स असतात. झुंबा योगासाठी प्रोफेशनल फ्रीलान्सर आहेत. स आपल्या जिमचा पूर्ण स्टाफ हा सर्टिफाईड स्टाफ आहे. अ, या व्यतिरिक्त जिममध्ये शॉवर, स्टीम, जाकुझी या पण फॅसिलिटी, मसाज चेअर या पण फॅसिलिटीज आपण प्रोव्हाइड करतो. आत्ता सध्या जिममध्ये पंधराशे ते दोन हजार मेंबर मेंबर्स आपल्या जिममध्ये आहेत. जिम तसे आपण पाहतात तर वेल इक्विपमेंट्स, जे वर्ल्डचे टॉप ज्या कंपनीज आहेत त्यांच्या इक्विपमेंट्स आपण इथे अवेलेबल केलेले आहेत. ज्या मशिनरीज आपण इथे ठेवल्या त्या मशीन्सवर वर्कआउट करताना मेंबर्स खूप एन्जॉय करतात. त्यांच्या सेफ्टीसाठी पण खूप अ, छान आहे आणि रिझल्ट्स मेंबरला खूप छान मिळालेले. सर्व स्टाफ हा डेडिकेशननी काम करतो, एफर्ट्स देतो. आमच्या जिमच्या काही स्टाफनी काही राज्यस्तरीय, नॅशनल म्हणजे अ, स्तरावरती काही कॉम्पिटिशन्स खेळले, बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन्स, काही पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशन खेळलेले. तर अ, इथला स्टाफ हेल्पफुल आहे, कोऑपरेटिव्ह आहे. मेंबर्सला आम्ही बेटर सर्व्हिस देतो, जेणेकरून आमच्या जिमचं नाव अधिकाधिक उंचावतं. Thank you.
Me doctor Kritika Jayant Wagh. Me अजिंक्य फिटनेस वेलनेस सेंटर इथे एक वर्षापासून जॉईंट आहे. मी इथे रोज नियमितपणे फिटनेसला येते. खूप चांगल्या प्रकारच्या फॅसिलिटीज इथे आहेत. ट्रेनर्सही अगदी चांगले आहेत, भरपूर हेल्पफुल आहेत. फिमेल्ससाठी ही जिम खूप सेफ आहे. छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली जाते या जिमला. फॅसिलिटीज सॉना आहे, स्टीम आहे, प्रॉपर वॉशरूम्स आहेत आणि फ्लोअर ट्रेनर्स पण आहेत, जे की प्रत्येक गोष्टी तुम्हाला मदत करतात, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइजेस शिकवतात. त्यामुळे मी सगळ्यांना सजेस्ट करेन, ही जिम खूप चांगली आहे आणि माझा एक्सपिरियन्स इथे खूप चांगला आहे.
नमस्कार, मी अजित गायकवाड, अजिंक्य फिटनेस वर्ल्ड संचालक. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण अजिंक्य फिटनेस वर्ल्ड या लक्झरी जिमला एकदा व्हिजिट द्यावं.
थोडा आवाज वाढ.
आमच्याकडे लाईफ फिटनेस अमेरिकन ब्रँड आहे, याचे इक्विपमेंट्स आहेत. लेडीज आणि जेंट्ससाठी स्पेशल आपल्याकडे दोन्ही ट्रेनर्स आहेत. आपल्याकडे भरपूर काही फॅसिलिटीज आहेत, जसं की जाकुझी, स्टीम बाथ, सॅलून आहे, कॅफे आहे, न्यूट्रिशन. नक्की आपण एकदा सगळे व्हिजिट करा अजिंक्य फिटनेस वर्ल्ड, अहमदनगर.